शिरोळ तालुक्यातील चिंचवाड, टाकळीवाडी, अकिवाट गावच्या 13 कोटींच्या रस्ते कामाचा शुभारंभ गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांच्या हस्ते करण्यात आला. आम्ही मंजूर केलेल्या कामांचं श्रेय घ्याल तर याद राखा, असा सज्जड दम घाटगे यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं नाव न घेता दिला. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष माधवराव घाटगे यांनी शिरोळ तालुक्यातील चिंचवाड, टाकळीवाडी, अकिवाट इथल्या रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी 13 कोटीचा निधी आणलाय. या कामांचा शुभारंभ घाटगे यांच्या हस्ते झाला. यावेळी कार्यकारी संचालक राहुल घाटगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, रामचंद्र डांगे, तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून आतापर्यंत 62 कोटींची विकास कामं झाली आहेत. गुरुदत्त शुगर्स परिवारानं सामाजिक बांधिलकी जपत corona mahapur मध्ये काम केल्याचं माधवराव घाटगे यांनी सांगितलं. आम्ही मंजूर केलेल्या कामांचं श्रेय घ्याल तर याद राखा, असा सज्जड दम आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरांचं नाव न घेता दिला.
आणि हे 13 कोटीचे रस्ते कृपा करून तुम्ही श्रेय घ्यायचं काम करू नका. तुम्ही काय 300 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी काय करायचं ते करा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. पण आम्ही जे काम केलेलं आहे त्याचं श्रेय आम्हालाच मिळालं पाहिजे. आणि त्यात तुम्ही जर दुसऱ्याच्या ताटातला आपल्या ताटात ओढायचा प्रयत्न करत असेल तर मात्र मला चालणार नाही. हेही आम्ही खणखणीत इशारा आम्ही देऊ.
यावेळी अरविंद माने, संभाजी भोसले, बाबासाहेब वनकोरे, जालिंदर ठोमके, वंदना पाटील, राजेंद्र चव्हाण, विकास चौगुले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.